नमस्कार मित्रांनो, रंधे भैया शेळीपालन फार्म या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे पुन्हा एकदा ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गोष्ट करणार आहोत जो की तुमचा शेळीपालनाचा खर्च आहे. बघा, कोणाकडे दहा शेळ्या असतात, कोणाकडे वीस शेळ्या असतात, कोणाकडे पन्नास शेळ्या असतात, कोणाकडे शंभर शेळ्या असतात. तर त्या शेळीला रोजचा वीस तीस रुपये खर्च होत असतो बघा. आणि तो खर्च आपण वरच्यावरती कसा भागवू शकतो या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, सर्वप्रथम समजून घ्या की शेळीपालन आपण करत असतो त्यावेळेला आपल्याला खर्च कोणकोणते लागतात. तर खर्च आहे बघा, एक तर सगळ्यात मेन खर्च तो म्हणजे पिल्लू संगोपनाचा, म्हणजे शेळीच्या मेडिसिनवर, पिल्लांच्या मेडिसिनवर आपल्याला खर्च करायचा असतो. त्याच्यानंतर दुसरा खर्च असतो बघा तो म्हणजे खुराकाचा. खुराकाचा खर्च झाल्यानंतर तिसरा खर्च जो असतो तो तिसरा खर्च म्हणजे आपल्याला त्यांना ज्यांचं ज्यांचं बंदिस्त शेळीपालन आहे त्यांना चारा पाण्याचा खर्च खूप सारा असतो. चारा पाण्याचा खर्च म्हणजे काय, तर त्याला तूर भुसा झाला, हरभरा भुसा झाला. कारण बऱ्याचशा लोकांना जे की आत्ता मागं आमच्याकडे एक पर्वत म्हणून एक आले होते ग्राहक, तर त्यांचं असं म्हणणं होतं, रंधे भाई आम्हाला अशा शेळ्या ज्या त्यांच्या दुधातून त्यांचा खर्च भागला पाहिजे. आता त्या टायमाला शेळ्या तर गाभण होत्या काही, तर आता खाट्या शेळ्या होत्या काही, तर ते आता दुधातून खर्च कसा भागल म्हणलं असं का? तर त्यांचं असं म्हणणं होतं की शेळ्यांना रोजचा आम्हाला वीस तीस रुपये खर्च आहे. म्हणलं कसा हो? तर ते म्हणे मग त्यांना तूर भुसा द्यावा लागतो, हरभरा भुसा, आणि हे सगळं विकत आहे म्हणे. तर मग अशा सर्व विकतच्या फार्ममध्ये तुम्ही तुमचा खर्च कसा भागू शकता तेच मी आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वप्रथम खर्च तुम्हाला जो भागवायचा आहे तर माझ्या मते कोंबडी पालन एक सगळ्यात बेस्ट उपाय आहे. कोंबडी पालन मित्रांनो, दहा शेळ्यामागं तुम्ही जर वीस ते पंचवीस कोंबड्या जर ठेवल्या तर तुमचं रोजचे दहा अंडे येतात आणि दहा अंडे तुम्हाला रोजचे शंभर ते दीडशे रुपयाचं फ्रीमध्ये अंडे तुम्ही विकू शकता. आता अंड्याचे रेट वाढले आहे, पंधरा पंधरा रुपयांना अंडं झालेलं आहे, म्हणजे दीडशे ते दोनशे रुपये तुम्ही एक दहा ते पंधरा अंड्यामधून कमवू शकता. तीनशे रुपयापर्यंत सुद्धा पैसे कमवू शकता. आता कोंबड्या किती पाहिजे मित्रांनो, सुरुवातीला तुम्ही दहा पाच कोंबड्यापासून सुरुवात करा. नंतर हे तुम्हाला दिसतंय बघा खुरड्यामध्ये असे अंडे पडलेलेच असतात. हेच नाही, अजूनही तुम्हाला अंडे दाखवतो मी कुठे कुठे कशा कशा पद्धतीने अंडे देतात. एकदम मित्रांनो जास्त नाही, एक पाच पन्नास कोंबड्या जर ठेवल्या तर तुमचं दिवसाला पाच चार पाचशे रुपये खर्च जर निघाला तर सगळ्यात बेस्ट उपाय मला तरी वाटतो. त्याच्यामुळं खर्च करायला डागायचं नाही आहे.
हे बघू शकता, हिच्या खाली एक अंडा आहे. ही कोंबडी आता अंड द्यायला बसेल असेल किंवा खुडूक झाली असेल. आता खुडूक कोंबड्या जर तुम्ही अंड्यावर बसवल्या तर पिल्लं काढतात. ते पिल्लं तुम्ही चार पाच महिने सांभाळून मोठे करू शकता. जर मॉर्टॅलिटी तुम्हाला मॅनेज करता आली, तुम्ही म्हणशाल मॉर्टॅलिटी कशी मॅनेज करायची? मॉर्टॅलिटी मॅनेज करायला काय खूप जास्त अवघड नाही आहे मित्रांनो. थोडंसं त्यांना राहायला जागा जर व्यवस्थित असेल तर कोंबडी पालनाच्या पैशातून तुम्ही मॉर्टॅलिटी आणि सगळं काही थांबवू शकता आणि शेळी पालनाचा खर्च वरच्यावरती भागवू शकता. वरच्यावरती किती हो, तर वरच्यावरती मित्रांनो तुम्ही रोजचा दिवसाचा पाचशे रुपये खर्च तरी आरामशीर भागवू शकता फक्त कोंबड्यांवर. जास्त नाही, एक शंभर पन्नास पन्नास कोंबड्या जरी ठेवल्या तुम्ही, पन्नास कोंबड्या तयार करायला काही जास्त दिवस लागत नाही मित्रांनो. सहा महिन्यात कोंबड्या तयार होतात. आता हे बघा, हे जे कोंबड्या दिसत आहे याच्यामधल्या काही कोंबड्या खुडूक आणि काही कोंबड्या हे जे लाल भडक तुरा दिसतोय, तर हा लाल भडक तुरा म्हणजे या कोंबडीला आता अंड द्यायचं आहे. हे शंभर टक्के अंड्यावर बसली असेल. आता ही कोंबडी खूड झालेली, हिचा तुरा पूर्ण टेकून गेलेला आहे. तर अशा पद्धतीचं मित्रांनो, जर मी आजच्या घडीला जर ह्या चार कोंबड्या जर अंड्यावर बसवल्या तर यांच्या खालून नाही जरी म्हणलं तरी पंधरा पंधरा पिल्लं तरी निघतात. तर चार कोंबड्यांचे साठ पन्नास साठ पिल्लं तयार होतात. तर तुम्ही असं त्या पन्नास कोंबड्यामागं जर समजा जास्त नाही एक दोन पाच दोन पाच कोंबड्या जर महिन्याला बसवल्या तर तुमचे वीस पिल्लं तरी दर महिन्याला निघत राहतील. आणि तसंच जर सहा महिने आठ महिन्यानंतर बघितलं तर दर महिन्याला तुमचे वीस पिल्लं किंवा कोंबड्या विकायला येतात. तीनशे रुपयाने जरी कोंबडी विकली मित्रांनो तरी तुमचे पाच ते सहा हजार रुपये वरच्यावरती निघून जातात. तर या गणित जर तुम्ही समजून घेतलं, आणि फुकट आहे मित्रांनो, यांना काही खूप जास्त खर्च करायची गरज नाही. तुम्हाला गावामध्ये खेड्यागावामध्ये तर असे फुकटचे धान्य मिळून जातात. घरातले भाजीपोळी जरी उरलेली असली त्या भाजीपोळीवर कोंबड्या जगतात मित्रांनो. पाच पन्नास कोंबड्या सांभाळणं म्हणजे काही लय अवघड नाही. तुम्ही पावशेर तांदूळ जर भिजून म्हणजे भात केला शिजवून तर त्याचं एक किलो भात बनतो मित्रांनो. तर पावशेर तांदूळामध्ये एक किलो भातामध्ये तुमच्या बऱ्याच कोंबड्यांचं पोट भरतं. आणि त्याच्यानंतर तुमच्या ह्या ज्या शेळ्यांच्या लेंड्या आहेत, या शेळ्यांच्या लेंड्यामधून जे खाद्यपदार्थ आहे त्याच्यातून सुद्धा कोंबडी तिचं क हे भागवत असते. आता ते बघा, ते कोंबडं बघा, तुम्हाला दिसत असेल कोंबडं. आता हे जे कोंबडं आहे ते लेंड्या फोडून खात आहे. आता ह्या ज्या कोंबड्यामध्ये काही अंडे द्यायला बसलेले आहेत. आता माझ्याकडे कोंबड्या कमी आहेत सध्याच्या काळात. कमी का आहेत? माझ्याकडे सुद्धा पन्नास कोंबड्या मागच्या दोन तीन महिन्यापूर्वी होत्या. पण आता विषय असा झाला, त्या टायमाला पाऊस नव्हता इथं आणि त्या आपलं शेडचं काम करायचं होतं त्यावेळेला सगळं उघडं होऊन गेलं, घरी कोण राहत नव्हतं. त्याच्यामुळं मग जरा चोरीमारीचे भे भीती हो राहते बऱ्याच वेळेस. आणि चोरीमारीचं काही नाही, कोण नाही खात. पण विषय मेन म्हणजे काय, इकडं आमच्या शेजाऱ्यांचे वावरं आहे बघा, यांची झाडं लावलेले असतात, त्या झाडांचे ज्या मुळ्या आहेत त्या मुळ्या उकरतात कोंबड्या. त्याच्यामुळं मग आम्ही एक सहा महिने म्हटलं आपण थोडंसं विश्रांती देऊ कोंबड्यांना. तर आता आपण कोंबड्या ह्या पाहुण्याची इथं नेऊन घातल्या, विकल्या नाही, पाहुण्याची इथं नेऊन घातल्या. आणि ज्या वेळेला आपल्याला वाटेल त्यावेळेला आपण विकत आणू, नाही तर मग आपल्या घरच्या कोंबड्यापासून पिल्लं वाढवू शकतो. कारण थोडंसं त्यांना फिरायला याला व्यवस्थित जागा असली की मग सांभाळायला बी खूप चांगलं असतं. त्याच्यामुळं मग आपण काय केलं, कोंबड्या कमी करून टाकल्या. एका आठ दहा कोंबड्या आपण सध्या ठेवलेल्या आहेत. काही बाहेर चरताय, काही मधी बसलेले आहेत, काही अंडे देत आहे. तर असा विषय आहे बघा. तर शेळीपालनातला वरचा वरचा खर्च जर तुम्हाला काढायचा असेल तर तुम्ही आता हे बघा, हे कोंबड्या चरताय इकडं बाहेर, तर तुम्ही अशा जास्त नाही मित्रांनो, एक पन्नास कोंबड्या जर ठेवल्या तर तुम्हाला सांगतो मी, पन्नास कोंबड्या मागं दिवसाला वीस अंडे तरी आरामशीर मिळतात बघा. वीस अंडे, जास्त नाही म्हणत आहे मी, पण वीस अंडे तुम्हाला आरामशीर मिळतात. दहा रुपयाला जरी अंडं पकडलं तरी दोनशे रुपयाचे अंडे तुमचे रोजचे होतात. तुम्ही दहा जर शेळ्या असेल तुमच्याकडं तर वीस रुपयाचा जर तुम्ही रोजचा खुराक घातला ना तर तुमच्या शेळ्या अशा बघायसारख्या होतात आणि अशा एकदम लप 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 करतात, अशी कांती येते शेळ्यांच्या अंगावर. शेळ्यांचा खुराकाचा खर्च तुमचं पाच दिवस जर अंडे विकले तर एक लिटर तुम्हाला मिनरल मिक्सरचा डबा येणार आहे. एक लिटर मिनरल मिक्सरमध्ये तुम्ही मित्रांनो तुमचे दहा पिल्लं वाढतात. तर ही गोष्ट तुम्ही द समजून घ्या. त्याच्यामुळं कोंबड्या वरचा खर्च भागवण्यासाठी खूप पुरतात. त्याच्यामुळं मित्रांनो मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की तुम्ही कमीत कमी दहा वीस शेळ्या आहे ना, तर हे बघा पन्नास कोंबड्याला खूप जास्त खर्च नाही आहे. जर तुम्ही आजच्या काळात मार्केटवर गेले तर एक कोंबडी आणि तिचे जर तिच्या खाली जर सात आठ दहा पिल्लं जर असली तर ती कोंबडी तुम्हाला समजा कोंबडीचे पैसे धरा तुम्ही, हायेस्ट रेट धरू आपण पाचशे रुपये कोंबडीचे, आणि तिच्या खाली जर दहा पिल्लं असेल तर पण पाचशे रुपये ते पिल्लांचे धरा, हजार रुपयामध्ये तुम्हाला अकरा जनावरं मिळतात. तेच जनावर जर तुम्ही व्यवस्थित सांभाळले, मॉर्टॅलिटी रेट धरून जरी म्हणलं तर दहामधले आठ सात आठ पिल्लं जर जगले आणि एक कोंबडी, तर तुमची चार पाच महिन्यामध्ये मित्रांनो नऊ ते दहा कोंबड्या तयार होतात हजार रुपयामध्ये. तर ह्या गोष्टी आहेत, दोन तीन महिन्यातच, जास्त दिवस लागत नाही. आणि सहा महिन्यात तर पिल्लं अंडे द्यायला लागतात. त्याच्यातले जे कोंबडे ते कोंबडे तुम्ही मोठे करून विकू शकतात आणि जे अंडे आहेत त्या अंडे तुम्ही विक्री करून त्याच्यातला वरचा वरचा खर्च भागवू शकता. कारण सगळे अंडे तर तुम्ही काही खाणार नाही आहेत. आता घरी जरी खायचे म्हणले तर रोजचे काही तुम्ही वीस तीस अंडे निघायला लागल्यावर खाणार नाही. तुम्हाला सांगतो मी मी तिसरीला होतो तसे आपल्या घरी कोंबड्या आलेले आहेत. त्याच्यानंतर मी एकदा बी कोंबडी विकत आणली नाही. सगळ्या कोंबड्या आपण घरचेच पिल्लं काढले आणि घरच्याच ठेवल्या. फक्त एखाद्या वेळेस अंडे विकत आणले कोंबड्या बसवायसाठी, कारण एक काळ असा आला होता की त्या टायमाला सगळ्या कोंबड्या मेल्या होत्या, फक्त एक कोंबडी जिवंत होती. तर मग मी बाहेरून अंडे आणले होते, ते अंडे बी फेलच निघले होते, पण घरचे तीन अंडे होते ते त्याच्यातून कोंबड्या निघल्या. पुन्हा एक कोंबडी आणि दोन कोंबडे निघले मित्रांनो त्याच्यातून. पुन्हा मग अशा एकच्या चार झाल्या, त्याच्यापासून मग पुन्हा त्या दोन कोंबड्या तयार झाल्या. दोन कोंबडे तो कोंबडा घरी ठेवून घेतला, एक कोंबडा असाच विकला होता का कापून खाल्ला होता काही माहीत नाही. पण मग मग असं वाढत वाढत पुन्हा आता सध्याच्या काळात माझ्याकडे सुद्धा दहा कोंबड्या आहे. पन्नास कोंबड्यावर नेल्या होत्या, आता ते विकल्या, आता सध्या दहा आहे. यांचेच अंडे यांच्या खाली बसून जर पिल्लं काढले मित्रांनो तरी माझ्याकडे एक महिन्याभरात पन्नास साठ पिल्लं होतील.
त्याच्यातले दहा वीस पिल्लं मेले बी, कारण मॉर्टॅलिटी खूप होते नवीन माणसाकडून. आता मी हायेस्ट धरतो, कारण कधी बी तोटा धरून चालायचा असतो, नफा धरून चालायचा नसतो. जर तुम्ही म्हणले की एका महिन्यात एक कोंबडी, तिचे सहा महिन्यात तिचे दहा पिल्लं आणि मग असे शंभर कोंबड्या आणल्या आणि मग त्यांचे सहाशे पिल्लं, असं म्हणून चालत नाही. पण कमीत कमी रेट जरी धरला आपण तरी पन्नास कोंबड्याचे तुम्हाला शंभर कोंबड्या करायला सहा महिन्यात आरामशीर होतात. तर मग करायला काही हरकत नाही मला असं वाटतं. फुकटचे भाकडी आपल्या शेण खतावर ते कोंबडे जगतात. थोडंसं एक किलोभर खाद्य तुम्ही रोज त्यांना टाका थोडंसं, म्हणजे काय त्यांच्याच खर्चामधून समजा पन्नास कोंबड्या आहे, वीस अंडे निघताय, तर दोन अंडे त्यांना स्वतःला खर्चाला लावा आणि बाकीचे अठरा अंडे तुम्ही तुमच्यासाठी यूज करा. पाच अंडे जाऊ द्यावरचे पं पंधरा अंडे तरी फ्रीच्या फ्री मिळत आहे. आणि आणखीन एक गोष्ट, पन्नास कोंबड्या करायला काही जास्त खर्च येणार नाही, तुम्हाला चार पाच हजार रुपये खर्च येईल, जास्त खर्च येत नाही. दोन दोनशे तीन तीनशे रुपयाचे पठुडे जरी आणले तर तीन महिन्यात तुमच्या कोंबड्या आता हिवाळ्यापर्यंत कोंबड्या तयार होऊन जातील. तर ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. हां, थोडंसं तुम्हाला भक्षकांपासून व्यवस्थित सावधान राहावं लागेल, जसं की मुंगूस, बोका, मांजर, उंदीर, घूस यांच्यापासून सावध राहावं लागेल. पण मग दमादमानं होतं सगळं. एक चार पाच हजार रुपयाचं जर खुरवडं बनवून घेतलं ना मित्रांनो, तर त्याच्यामध्ये पन्नास कोंबड्या राहतात, काय अडचण नाही. सकाळी एक घंटाभर मोकळ्या सोडायच्या, संध्याकाळी एक घंटाभर मोकळ्या सोडायच्या, दिवसभर कोंडून टाकायच्या आरामशीर. त्याच्यामध्ये तेलाचे डबे, कप्पे वगैरे करायचे, ज्याच्यामध्ये त्यांना आरामशीर अंडे वगैरे देता येईल. मस्तपैकी भक्षकांपासून व्यवस्थित ठेवल्या तर तुमचं मित्रांनो शेळीपालनाचा वरच्यावरती खर्च निघून जातो. आणि खूप छान आहे कोंबडी पालन, मला तरी खूप आवडतं. तुम्हाला सांगतो मी, शेळीपालनापेक्षा बी कोंबडी पालन खूप सोपं आहे. फक्त इथं विषय असा आहे, क्वांटिटीचा विषय राहतो. लासोटा, गंबुरा वॅक्सिन वगैरे तुम्हाला समजून घ्यावं लागतील काय राहतात काय नाही. आणि पाच पन्नास कोंबड्याला वॅक्सिनची बी गरज पडत नाही जास्त. खूप हजार दोन हजार पक्षी असले त्यांना वॅक्सिनची गरज पडते, पाच पन्नास कोंबड्याला खूप जास्त गरज बी पडत नाही. एकदम मोकळं ढाकळं वातावरण असेल तर. तुम्ही जर खूप कोंडवाडा केला, महिन्या महिन्या जर खुराडं झाडूनच नाही घेतलं तर त्याच्यातून जंतू तयार होऊन त्यांना रोग होऊ शकतात. पण जर व्यवस्थित झाडून घेतलं, आता बघा माझ्याकडे दहाच कोंबड्या आहे, तरी बी तुम्हाला वरती खुराडं दिसत असेल एकदम फ्रेश, खाली खुराडं दिसत असेल एकदम फ्रेश. याच्या मागं कारण असं आहे की त्यांचं एवढी घाण होत नाही, त्यांचं मॅनेजमेंट खूप जास्त काही करायची गरज पडत नाही, मोकळ्या असतात त्याच्यामुळं ते होत नाही. पण तुम्हाला जर कोंडून ठेवायचे म्हणले, तुम्हाला आणखीन एक गोष्ट सांगतो मी, पन्नास कोंबड्यांचं कोंबडी खत इतकं निघतं ना की भरपूर खत निघतं बेस्टपैकी. फक्त मास्क लावून थोडंसं झाडून काढायचं व्यवस्थित, काय अडचण नाही. एकदा सवय झाली माणसाला की सगळं व्यवस्थित होतं. पण मला तरी असं वाटतं की तुम्ही दहा वीस शेळ्या जर असेल तर एक पाच पन्नास कोंबड्या तुम्ही शंभर टक्के करा. सुरुवातीला जास्त नाही, सुरुवातीला दहा आणा. आणि हां, आणखीन एक गोष्ट, घरचे पिल्लं काढण्यापेक्षा मार्केटमधून एक महिन्या महिन्याची पिल्लं विकत आणायची कधी बी. काय होतं, एक अंड्यापासून पिल्लू तयार करण्याची प्रोसेस थोडी किचकट आहे, पण एक पिल्लू थोडंसं मोठं करायला एवढं टेन्शन येत नाही. अंडं तुम्हाला दहा रुपयाला मिळणार आहे, पिल्लू तुम्हाला पन्नास रुपये शंभर रुपयाला मिळणार आहे. पण ते शंभर रुपयाचं पिल्लू विकत घ्यायला तुम्हाला दहा अंडे विकावं लागणार आहे. ते पुरतात मित्रांनो, कारण दहा दिवसात कोंबडी दहा अंडे देते, पण तिला जर पिल्लू काढायचं म्हणलं तर मग ते प्रोसेसिंग खूप किचकट असते. किचकट काही नाही आहे, कोंबडीला अंड्यावर बसून दिलं तर एकवीस दिवसात पिल्लं निघतात. पण सुरुवातीला काळात त्या माणसाला पिल्लं जगावता येत नाही, मॉर्टॅलिटी खूप होते. त्याच्या जागेवर तुम्ही पाचशे रुपयाचे धडकन जाऊन जर समजा पाच पिल्लं आणली, दोन महिन्यात पिल्लं कोंबडी तयार होती. तर असा विषय आहे. आणि मिळतात मार्केटमध्ये भरपूर ठिकाणी शंभर रुपये दीडशे रुपयाला एक चांगलं असं मोठं टपोरं पिल्लू मिळून जातं तुम्हाला आरामशीर. बाजारात जा तुम्ही, आरामशीर भेटून जातात. तर असा एक विषय आहे. किंवा मग घरच्या कोंबडीची पिल्लं काढा, काहीच अडचण नाही. दहा वीस रुपये पन्नास रुपयाला पिल्लू मिळून जातं नवीन आठ दिवसाचं पिल्लू. ते सांभाळायचं हरकत नाही, फक्त सांभाळते वेळी आता माझ्याकडे बघू शकता हे एक खुरडं आहे, ते एक खुरडं आहे, पण आता हे खुराडे माझ्या काही कामाचे नाही आहे सध्या, त्याला गरज पडत नाही. पण ज्या वेळेला मी कोंबडी पालन करणार मित्रांनो, पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीसमध्ये आपल्याकडे कोंबडी पालन तुम्हाला दिसणार या रंधे भैया शेळी पालन फार्मवरती, त्यावेळेला तुम्हाला अजून व्हिडिओ येतील. तर कोंबडी पालनाचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडेल का नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि रंधे भैया शेळी पालन फार्म या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या. Bye bye.